नमस्कार, मी शिवशांत, G mech furniture, Kasbe Digraj, Sangli. आज आपण नयनम ज्वेलर्स विटा येथे आलोय आणि हे जे ज्वेलरीचं शॉप आपण केलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर हा जो लोगो आहे त्याला लेसर कटिंग केलेलं आहे आपण. पाठीमागून एक व्हाईट आणि एक येलो कलरची लाईट सोडलेली आहे. पाठीमाग बॅकग्राऊंडला ॲक्रॅलिक आहे आणि ॲक्रॅलिकच्या मागे लाईट आहे. तर काउंटरचा हा समोरची जी बाजू आहे याला आपण लोगो दिलेला आहे आणि समोर जवळजवळ एक 12-14 इंच ही ग्लास, ग्लास नंतर पुन्हा हा ग्लास टॉप. साईडला जर बघायला गेला तर हे पूर्ण लेसर कटिंग मध्ये डिझाईन केलेलं आहे आपण. तर थीम मध्ये आम्हाला रेडियस चांगल्या पद्धतीने घ्यायच्या होत्या. तर हे जे कर्व आहे ग्लासला आहे, शीट मेटलला आहे, हे आम्हाला सुरुवातीला पॉसिबल वाटत नव्हतं, पण जसं जसं आम्ही प्लॅनिंग करत गेलो त्यानुसार आम्हाला हे कर्व मिळत गेले आणि ही थीम आम्ही सर्वत्रित वापरलेली आहे. आज जे डिस्प्ले आमचे आहेत त्या डिस्प्लेना सुद्धा तीच थीम घेऊन चाललो आहे, सिलिंगला सुद्धा आम्ही तीच थीम घेऊन चाललेलो आहे. शक्यतो आत बाहेर करण्यासाठी आम्ही इथं दरवाजा देत असतोय, पण या ठिकाणी आम्ही इथं ट्रॉली दिले जेणेकरून स्टोरेजसाठी पण तिचा वापर होईल आणि आत बाहेर पण आपण इझिली करू शकतो. त्यानंतर पाहायला गेला तर हा सर्व्हिस काउंटर आहे. सर्व्हिस काउंटरमध्ये साधारणतः हा डिस्प्ले दिलेला आहे समोरून 10 इंचाचा आणि खाली डिझाईन. तर या डिस्प्लेमध्ये एक हा ड्रॉवर म्हणून याचा वापर आम्ही करतोय. एक ज्वेलरीची डिझाईन आम्ही खालच्या साईडला देण्याचा हा प्रयत्न केला. हे वॉलचे डिस्प्ले रॅक आहेत, याला पण आपण पाठीमागून LED सोडून हा रेडियस दिलेला आहे. आणि जर बघायला गेला तर हे जे ट्रे आपण इथे अडकवलेले आहेत याला हे ब्रॅकेट्स हे कटिंग केलेलं आहे, ग्रूव्ह मारलेले आहेत, शीट मेटलमध्येच आहे. पूर्वी शीट मेटलमध्ये पॉसिबल नव्हतं. त्यानंतर जर पाहायला गेलात तर खाली हे दरवाजे दिलेले आहेत. या दरवाजामध्ये हे आपले स्टोरेज होतं ट्रेचं. ॲटो हिंजेस आहेत दरवाजाला, स्मूथ क्लोज. हे ग्रूव्ह असल्यामुळे कोणतीही वस्तू आपण इथे अडकू शकतो आणि डिस्प्ले असतील किंवा ट्रे असतील तर त्या पद्धतीने हे वापर याचा होऊ शकतो. सम विषम प्रमाणात कोणत्याही पोझिशनला आपण हे डिस्प्ले इथे अडकू शकतो. जर पाहायला गेलात तर जो कॉर्नर आहे तो पण आपण इथं रेडियसमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय.
हे पूर्ण तुम्हाला जे समोर दिसते हे शीट मेटल आहे आणि शीट मेटल आणि फॅब्रिकेशन मध्ये आपण हा कर्व, त्यानंतर पाहायला गेला तर पूर्ण कॉर्नर जो आहे तो कर्व मध्ये आपण डेव्हलप केला आहे. वॉलमध्ये हा मोठा एक बीम येत होता, तो आम्ही कव्हर करताना हे जे डिझाईन आहे हे शीट मेटल मध्येच बेंडिंग करून या पट्ट्या आम्ही स्क्रू फिटिंग करून आणि पुन्हा वर पावडर कोटिंग केलेलं आहे. इथे जर पाहायला गेलात तर हा एक हिडन डोअर यामध्ये आपण बनवलाय. तर हा दरवाजा आहे, याला पाठीमाग गृह आहे असे आहेत. त्यानंतर हा जसा प्लॅटफॉर्म आहे तसा समोर हा प्लॅटफॉर्म डेव्हलप केलाय. साधारणतः हा दरवाजा उघडला की या पद्धतीनं हा एक हिडन डोअर आपण इथे बनवलाय. तर चांदीच्या छोट्या छोट्या वस्तू आपण ठेवण्यासाठी हे स्टेज तयार केलेले आहेत. लहान लहान आकाराच्या मूर्त्या किंवा ग्लास किंवा समया या पद्धतीने या स्टेजवरती बसून गेलं. सेंटरला बीम आहे, त्या बीमला या पद्धतीनं आर्टिकल्स साठी एक रॅक बनवलंय. समोरून त्याला मिरर दिला आणि फोर साईडने हे रॅक आपल्याला वर्कआउट होतंय. त्या रॅकला असा ग्लास डोअर आणि साईडला पण ग्लास दिलेला आहे, जेणेकरून ज्या शोभेच्या वस्तू असतात आपल्या घरामध्ये त्या ठेवण्यासाठी हे रॅक बनलेलं आहे. दुकानाला शोभेल असं देवघर पण पाहिजे होतं, तर देवघरात पण बऱ्यापैकी आम्ही एकदम ब्रॉड केले, पाठीमाग प्रवाह त्या पद्धतीने बनवले. ज्या साईट आहेत त्या पण आम्ही लेसर कटिंग मध्ये बऱ्यापैकी देखण्या बनवलेल्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने हे देवघर तयार झाले.
आता आपण हा जो शोरूम पाहत आहात, हा शोरूममध्ये एक नवीन कन्सेप्ट G-Mech furniture यांनी आम्हाला दिलेला आहे. ह्यामध्ये प्लायचा किंवा सनमायकाचा अजिबात वापर केलेला नाही. ह्या शोरूममधील सर्व मटेरियल सीट मेटलमध्ये आहे. ह्या शोरूमचे काम G-Mech यांनी अगदी माझ्या मनासारखे आणि बजेटमध्ये बसवून दिलेलं आहे.